सध्या निवडणुकीसह सणांचा देखील हंगाम आहे. गुढीपाडवा पाठोपाठ रमजान ईद आहे. त्यानंतर 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. ही जयंती कशा प्रकारे साजरी करावी यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी समाज बांधवांना काही सूचना दिल्या आहेत.
कार्यकर्त्यांच्या वतीने आपण 14 एप्रिल बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी याच्याबद्दल विचारणा केल्या जाते. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की त्यांनी नेहमीप्रमाणे सकाळी बाबासाहेबांना वंदन करायचं, त्रिशरण पंचशील घ्यायचं, सार्वजनिक ठिकाणी जयंती साजरी करायची आणि दुपारी गावातल्या सर्व धर्माचे समाजाच्या लोकांना एकत्र बोलून गाव जेवण घालायचं. संस्थेच्या वतीने किंवा इतर कोणाच्या वतीने ते आपण द्यावं अशी विनंती आहे. समूह बदललेला आहे, बाबासाहेबांना मानणारा वर्ग सुद्धा बदललेला आहे, त्याला आपण सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. हे दर्शविण्या गाव जेवणातून होणार आणि ते आपण करा ही अपेक्षा मी बाळगतो. जय भीम.